नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट निमित्त अतिशय सुंदर मराठी शायरी. चला तर मग सुरू करूया. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. 15 ऑगस्टला आपला भारत देश स्वतंत्र झाला. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू. तिरंगा आमचा झेंडा उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा. भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. भारतभूमी स्वतंत्र करण्या तळहाती घेऊनी प्राण. भारतभूमी स्वतंत्र करण्या तळहाती घेऊनी प्राण. बलिदानाचे कफन बांधुनी लढले वीर महान. बलिदानाचे कफन बांधुनी लढले वीर महान, लढले वीर महान. डौलाने फडकतो तिरंगा, मनामनास देतो स्फूर्ती. डौलाने फडकतो तिरंगा, मनामनास देतो स्फूर्ती. अवघ्या विश्वात गाजत राहो प्रिय भारतभूची कीर्ती. अवघ्या विश्वात गाजत राहो प्रिय भारतभूची कीर्ती, प्रिय भारतभूची कीर्ती. धन्यवाद.